हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी काजूची भाजी करते. मी त्याच्यासाठी कढई ठेवले. कढई तापेपर्यंत ना मी तेल घालून घेते. आपल्याला असं जेवढं पाहिजे तेवढं आपल्या यांनी तेल घालायचं आहे. असं मस्तपैकी तेल घालायचं आहे, अति पण कमी घालू नका. इथे मी असं असतील 50 ग्रॅम वगैरे काजू 10-15 मिनटं अशा भिजत ठेवलेले आहेत. इथे 2 बटाटे घेतलेत. काजू बटाटा करते आपल्या घरगुतीप्रमाणे, रेस्टॉरंट टाईप नाही. कांदा, कोथिंबीर आणि मी वाटण घेतले माझं कांद्या खोबऱ्याचं, तिखट लाल आणि हे हळद ह्याच्यामध्येच करणार अशी घरगुती टाईप. मी कांदा घातला आहे, आपलं तेल घातलं आहे, त्यामध्ये मी कांदा घालते. आपल्याला चांगला. आणि मी एका टोमॅटोची अशी टोमॅटो अख्खं न घालता मी अशी पेस्ट केली, म्हणजे आपल्याला जास्त असं असं टोमॅटो टोमॅटो नको म्हणून मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता माझा कांदा चांगला लाल झालेला आहे, तर मी याच्यात टोमॅटोची पेस्ट टाकते. ती कापून न टाकता पेस्ट टाकते. तुम्हाला असं कापून टाकला तरी चालेल. चांगली आपल्याला टोमॅटोची पेस्ट चांगली आपल्याला असे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे, कारण टोमॅटो हा कच्चाच टाकलेला आहे मी. चांगला त्याला कच्चेपणा त्याचा गेला पाहिजे. त्याच्यातलं पाणी हे होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं हे करून घ्यायचं आहे. आता मी हे वाटण घेतलंय, याच्यामध्ये माझं आलं, लसूण, हे आपलं खोबरं, सुकं खोबरं, हे सगळं ह्याच्यामध्ये टाकते. आपल्याला ह्याला पण तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. हे आपल्या घरगुतीप्रमाणे, रेस्टॉरंट टाईप कसं ते सगळं ग्रेव्ही बनवतात त्या टाईप नाही, ती पण छान लागते. पण मला असं घरगुती आपल्या आपण अशी पण बनवू शकतो. म्हणजे चिकनचं कसं आपण रस्सा वगैरे करतो तशीही बनवू शकतो आपण.
मी टाकते वाटण. तर त्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. नंतर आपल्याला याच्यात मसाले घालायचे, कारण का माझा फ्रीजरमधला आहे म्हणून सांगते. त्याला तेल सुटेपर्यंत भाजून द्यायचं आहे. हे बघा, हे आपला कांदा खोबरा आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजले. आता आपल्याला सुके मसाले, सुके मसाले म्हणजे हळद आणि हा माझा लाल तिखट. लाल तिखटमध्ये मी गरम मसाला अजिबात घालत नाही. हा माझा मालवणी मसाला स्ट्रॉंग स्ट्रॉंग म्हणजे चांगलाच असतो आणि आपण गरम मसाला घातला तर आतून तो स्ट्रॉंग होऊन जातो, म्हणून मी हेच फक्त वापरते. आणि हे आपल्याला सुके मसाले हे करून टाकायचे. त्यांना थोडंसं चांगलंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला चांगलं हे करायचं आहे. थोडीशी त्याच्यात वरून पण कोथिंबीर टाकायची, ह्याच्यात टाकली तर अजून छान आपल्याला स्वाद मिळतो, म्हणून ह्याच्यात पण थोडीशी टाकायची. थोडंसं आपला मसाला जळू नये म्हणून पाणी टाकते 2 चमचे. थोडंसं याला थोडंसं अगदी तेल सुटावं म्हणून. आता 2 मिनिटांनी एकच मिनिट ठेवते मी. हे काय आपल्याला मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे. आपण बटाटे का घालायचे घरगुती करताना, एवढ्याशा काजू काय आपल्याला पुरणार नाही, पण आपण 2 बटाटे पण घालायचे, जास्त गरम पण वाटत नाही आणि आपल्याला पुरतात पण. असं रेस्टॉरंटमध्ये कशी एवढी ग्रेव्ही असते आणि थोडेसे काजू असतात, तेवढी आपल्याला हे नको आहे. आपण घरगुती केली की आपण असे आपले भाजी पुरायला आपण 2 बटाटे टाकले की भाजी ही छान होते. हे बघा, अशी मस्त आपल्याला कलर आलेला आहे भाजीला. आता मी हे काजू मी धुवून भिजत टाकलेले, आता मी त्याच्यात टाकते. आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. असं आपल्याला चांगलं हलवून घेतलंय. आणि थोडंसं पाणी टाकते मी. आणि वरून मीठ टाकते. पाणी टाकणार आहे मी अजून, पण मी तो ताटात ठेवणार आणि नंतर मग टाकणार आहे.
आई, आता मी थोडूसा अभ्यास केला.
तर मी ह्याच्यावर असं बारीक गॅस करून ताट ठेवते आणि ह्याच्यामध्ये ना मी पाणी ओतते. हे पाणी नंतर आपल्याला भाजीत ओतायचं आहे. हे पाणी गरम होऊ दे, मग 2 मिनिटांनी आपल्याला भाजीत ओत. बघा, आता याच्यावरचं आपल्याला पाणी गरम झालं आहे. आपल्याला गरम पाणी घालायचं, थोडंसं ताटावर ठेवायचं आणि कोमट झालं की आपल्याला याच्यात ओतायचं, म्हणजे चांगली तरी येते आपल्या भाजीला. आता ही माझ्या भाजीला मी हे पाणी ओतते, कारण ह्याला चांगलं शिजायचं आहे. बटाटे तर शिजलेच पाहिजेत ना, आपल्याला चांगले शिजवायचे आहेत, म्हणून मी अशी हिला पाणी ओतते. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. आणि याला चांगलं 10 मिनटं मी आता झाकून ठेवते. मध्ये मध्ये खोलून बघायचं, वर पाणी ठेवले लागलं तर आपल्याला घालायचं. चला आपण आपली भाजी आता बघूया. मी 1-2 वेळा अशी बघितली तर आपले बटाटे शिजलेत का बघूया. काजू तर शिजणारच, कारण आपण भिजत ठेवले होते, ते शिजायला वेळ लागत नाही. पण आपल्याला हे बघा बटाटा पण आपला छान शिजला आहे. हे बघा काजू बटाटा भाजी छान तुम्हाला मी सर्व करून दाखवते. आपल्याला अजून रसा पाहिजे आपण ठेवू शकतो, अशी सुकी पण छान लागते. काजू तुम्हाला वर दाखवते. आपल्या ह्या साध्या मसाल्यात पण अशी भाजी खूप छान होते. अरे मी कोथिंबीर टाकायला विसरले, मी वरून कोथिंबीर टाकते, आता ह्याच्यात पण टाकते वर. गॅस बंद करते. हे बघा तुम्हाला दिसतंय की इथं मी लांब उभी राहू. हे बघा कशी वाटली बघा माझी काजू बटाट्याची भाजी, रस्सेवाली भाजी आपल्या घरगुती मसाल्यामध्ये. अशा ग्रेव्ही बिवीमध्ये भाजायचे आपण ग्रेव्ही हे ते सब काहीच नाही आहे. मी काजू पण साध्या वाटून घे, त्याची पेस्ट पण केलेली नाही. साध्या आपल्या ह्या कांद्या खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये मी भाजी केलेली आहे. ही आपल्याला चिकनसारखी लागते. चला माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि काय कमेंट असेल तर सांगा. आणि अशी भाजी करून तुम्ही बघा, भाकरी चपातीसोबत तुम्ही राईसबरोबर पण खाऊ शकता. थोडा रस्सा अजून ठेवला तर ती राईसबरोबर पण छान लागते. चला बाय बाय.